ओके, नमस्कार. अ, आज आपणा सर्वांना नमस्कार. आज आपणा सर्वांना सांगण्यात आनंद होत आहे की माझे मागील पंधरा वीस वर्षापासूनचे मित्र, माझे स्नेही, माझा लहान भाऊ आणि ज्यांनी थोड्याच काळामध्ये अतिशय चांगल्या कामाने अनेक लोकांना आपल्यासारखं करून घेतलं होतं, सर्वांशी मैत्रीचा मैत्रीपूर्ण व्यवहार ठेवणारे माझे मित्र अभिजीत पवार हे आज तुतारीला सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पुन्हा सन्माननीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आणि सन्माननीय आमचे नेते नजीब मुल्ला साहेब, ठाणे जिल्हाध्यक्ष सन्माननीय आनंद परांजपे साहेब यांच्या नेतृत्वात आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. तरी ठाणे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा ठाणे जिल्हाध्यक्ष या नात्याने मी त्याचं प्रथम या कार्यालयात स्वागत करतो आणि पुढच्या काळामध्ये आम्ही मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट कसा होईल याच्याकडे याच्यावर लक्ष केंद्रित करून येणाऱ्या महानगरपालिकामध्ये कळवा मुंब्रा या विभागातून जास्तीत जास्त नगरसेवक, तसेच ठाणे शहरातही इतर, परंतु कळवा मुंब्रा विशेष प्रेम असल्यामुळे कळवा मुंब्र्यातून जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील याकरिता आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत. याचाच एक भाग म्हणून आज अभिजीत पवार हे त्यांनी बरेच कष्ट केले, बरीच संघटना उभी केली, अनेक कर कार्यक्रम लाखोचा खर्च करून केले, पण त्याचं श्रेय अनेक वेळा लुटलं जात होतं. अनेक वेळा त्याच्यावरती ज्या जो मानसन्मान त्याच्या कामाला जी इज्जत किंमत मिळली पाहिजे ती भेटत नव्हती आणि या सर्व गोष्टीला कंटाळून आज अखेर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. आणि ज्या पद्धतीने आम्ही सुरुवातीला बोललो होतो की आमची आमची म्हणजे गुलामगिरीतून मुक्तता झाली, तशीच आज फील मला वाटतं त्याला पण येत असेल. तरी मी जास्त बोलत न जाता आपणा सर्वांना अभिजीत पवार स्वतः त्यांच्या तोंडाने जे तुमचे प्रश्न असतील म्हणजे काय कसं काय सर्व गोष्टी या तो तो स्वतः तुम्हाला सांगेल.
तर तो तुम्ही आव्हाडांचे एवढे खंदे समर्थक असताना सुद्धा तुम्ही आज अजितदादांच्या राष्ट्रवादीत आहात. काय असं कारण घडलं की तुम्ही असं पाऊल उचललं?
कारण की प्रभागाचा विकास म्हणजे प्रभागात काही कामं करायची असतात तर त्यासाठी निधी लागतो.
त्या संदर्भात सगळ्या गोष्टी होत्या. काही कालांतराने काही प्रभागातील कामं रखडलेली होती, ती कामं संपुष्टात आणायची होती, ती करायची आहेत, पूर्ण करायची आहेत, जेणेकरून तिथल्या नागरिकांना जो त्रास आहे त्या त्रासातून त्या नागरिकांची सुटका व्हावी म्हणून यासाठी दादा गटात आज आम्ही प्रवेश केलेला आहे. मी आणि माझे मित्र हेमंत वाणी त्यांच्या प्रत्येकाच्या प्रभागातील जी जी कामं पेंडिंग आहेत, जी करायची आहेत, ते आम्ही या स्वरूपातून करू.
तुम्ही आता नगरसेवकच्या पदासाठी सुद्धा अं, इच्छुक आहात आणि तुम्ही तयारी करत आहात.
ते म्हणजे तयारी अशी चालू आहे, जर पक्षानं तिकीट दिली तर मी लढेल, तर त्या हिशोबाने ही सर्व तयारी चालू आहे, पुढे करत राहू आणि पुढं नागरिकांची कामही करत राहील.
कुठेतरी विकासासाठी तुमची कुचंबना केली जात होती का?
निधीच भेटत नाही ना आता.
आव्हाड साहेबांविषयी तुमचं मत काय आहे?
साहेब आव्हाड साहेब आव्हाड साहेब आहेत, अजून काय त्यांच्याबद्दल बाबत बोलू शकतो?
तुम्ही त्यांची साथ सोडली.
हो, एखादा आता काही विकास कामं करायची असतील तर एक सत्ताधारी पक्षाचा हात हवा असतो, म्हणूनच म्हणूनच आज दादांच्या पक्षात प्रवेश केला.
या वाणी साहेब आले, या.
अनेक गंभीर मामले आपने अपने आंख के ऊपर लिया, जैसे अनेक अधिकारी और ऐसे अनेक मामले आपने आंख पे लिया था। कैसा लगता है उस आंख को आंख पे लेने वाली शिकायत जो आपके ऊपर दर्ज हुई थी, आप जब पार्टी से आज़ाद हुए, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत पवार में, किस तरीके से देखते हो इन चीज़ों को, क्योंकि आप पी ए भी रह चुके थे उनके?
जो हिसाब से काम चालू था, सब कुछ हुआ था, इससे पहले कुछ चीज़ें अंग पे आई थी, अंग पे लिया था, उनका मेरे पे प्यार था, इसलिए वो फैमिली के लिए फैमिली के लिए मैं कुछ करता था। मतलब जैसे कि फैमिली के जैसे रहते थे हम लोग, उस हिसाब से वो काम चालू था, इसलिए सब अंग पे ले रहते. नेताओं का अंग पे लेने के लिए कार्यकर्ते का आदत ही रहती.
जिस तरीके से आपको घेरा गया था, पूरा पुलिस अधिकारी आपके ऑफिस में भी रेड की गई थी, पूरी फैमिली को इसमें दबाव से बनाया गया था, वो दौर कैसा था और आपके इसमें कैसा लग रहा है?
अभी सांस अच्छी फूल रही है मेरी, मैं अच्छा सांस ले पा रहा हूँ, अभी रात को अच्छा सो पाऊंगा.
नाही, पण नेमकं असं काय घडलं?
हेच मराठी हेच हेच मराठीमध्ये तुमच्यावरती अनेक कारवाई झालेल्या आहेत, तडीपारीची कारवाई झाली किंवा आणखी देखील कारवाई होत होती, तुम्ही अनेक महिने बाहेर होता, मात्र आता प्रवेश केल्यामुळे तुमच्या आता काय भावना आहेत?
हे काय झालं अभिजित?
आता तेच बोललो ना मी की मी
नाही,
मराठी.
व्यवस्थित या सर्व गोष्टी झालेल्या आहेत, आता ते काय टेन्शन कसले येणार नाहीत, मी आपलं आरामशीर घरी झोपू शकतो, ही वेळ माझ्यावरती आहे.
आव्हाड साहेबांच्या मुलीला महेश सारख्या अधिकाऱ्यांनी जेव्हा म्हणजे मातीच्या तिच्या सुपारी दिली वगैरे ह्या गोष्टी आव्हाड साहेबांनी विधानसभेत मांडल्या. या मांडल्याच्या नंतर त्याचा राग म्हणून एक बहीण म्हणून आमच्या बहिणीबद्दल असं केलं म्हणून एक कार्यकर्ता या नात्याने जे एका कार्यकर्त्यांनी केलंच पाहिजे या भावनेतून अभिजित पवार असतील, वाणी असतील, सर्व कार्यकर्त्यांनी या गोष्टी त्यांच्या केल्या. त्यांनी वारंवार हा अधिकारी किती भ्रष्ट आहे आणि माझ्या मुलीची सुपारी दिली, माझ्या जावयाची सुपारी दिली, हे ठाणे शहरातच नाही तर विधानसभेत मांडलं ऑन रेकॉर्ड. आणि त्यानंतर काही दिवसात स्वतःची सेटलमेंट करून घेतली आणि ते आज बोलतात की आज महेश अय्यर आमचा मित्र आहे, आमचे जुने रिलेशन होते. मग जर तुमचे जुने रिलेशन होते तर तुमच्यासाठी जेव्हा मोठमोठे गुन्हे दाखल कार्यकर्त्यांनी म्हणजे तडीपार व्हायचं, पन्नास पन्नास दिवस घर सोडून राहायचं आणि त्यानंतर तुम्ही मांडवली करून तुम्ही मैत्रीचे नाते जपणार. मग कार्यकर्ता फक्त तुम्हाला वापरण्यासाठी सोडून देऊन फेकण्यासाठी आहे का? ह्या प्रश्न मूळ सर्व सर्व कार्यकर्त्यांना सतावतोय. अनेक अनेक गुन्हे घेतलेत, मी घेतलेत, यांनी घेतलेत, वाणींनी घेतलेत, परांजपे साहेबांनी घेतलेत. ठाणे शहरातील राष्ट्रवादी पक्षात काम करणारे असे किती कार्यकर्ते होते जे ह्यांच्या वैयक्तिक गोष्टीला कंटाळून सोडून गेले. त्याच्यामध्ये नाईक साहेब आले, त्याच्यामध्ये निरंजन डावखरे आले. राष्ट्रवादी या ठाणे शहरातला सर्वात मोठा पक्ष होता असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, हे सर्व पत्रकारांना माहिती आहे. परंतु त्यांनी ज्या पद्धतीने पक्षातील कार्यकर्त्यांना यूज अँड थ्रूची भावना ठेवली त्याच्यातून ह्या सर्व गोष्टी घडल्या, अजूनही घडतायत. फक्त देवाला परमेश्वराला कृपया की प्रार्थना आहे की आव्हाड साहेबांनी आता तरी आत्मचिंतन करावं आणि या गोष्टी का घडतायत, एक एक त्यांच्यासाठी जीव देणारा कार्यकर्ता आज त्यांना सोडून त्यांना का जात आहे याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं.
आता तुम्ही पक्ष प्रवेश केलेला आहे, पुढची समाजसेवा किंवा पुढचं कार्य कसं असणार आहे, पुढची भूमिका तुमची कशी असणार आहे?
तर खूप चांगल्या प्रकारे असं आता कार्य करू. आता कोकण विभागाचा अध्यक्ष पण मला नेमला आहे. त्याच बाबतीत प्रभागातील कामं असतील तर काही दौरे करायचे आहेत, काही कोकण म्हणजे जो कोकणपट्टा आहे म्हणजे जो गोवा बॉर्डरपासून ते पालघर बॉर्डरपर्यंत जे कामं करायची ते आम्ही खूप चांगल्या पद्धतीने करू. कामं करण्याची तर आवड आहे, कामं करत राहू आणि त्या प्रकारे तुम्ही आता बघत राहाल की आम्ही कशा पद्धतीने कामांसाठी होतो.
जितेंद्र आव्हाडांशी तुमचे राजकीय तसेच व्यावसायिकही संबंध होते, ते यापुढे राहतील की नाही?
तर येत्या
आता ते त्यांच्यावरती डिपेंड आहे,
म्हणजे तुमचे जे गॉडफादर होते यापूर्वी, तर
त्यांच्यावरती डिपेंड आहे. आता त्यांनी कसं त्याला सार्थक घेतलं पाहिजे.
असं नेमकं काय घडलं की तुम्हाला बाहेर पडावं लागलं?
मग आता सांगितलं
काय तेच आता जी काही कारणं आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, थोडासा स्वभावात बदल करावा लागेल.
तर याबरोबर अजून काही नवीन पक्षप्रवेश असणार आहेत का तुमच्या पाठोपाठ?
कार्यकर्त्यांचं नाही, मी काय कोणाशी बोललेलो नाही आहे. आम्ही
टप्प्याटप्प्याने तुम्हाला लक्षात येईल की अजून बरेच पक्षप्रवेश बाकी आहेत आणि दर पंधरा दिवसांनी, महिन्याभराने बऱ्याच गोष्टी अजून आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. सब चीजें बतानी रहे, कुछ दिखानी भी होती है.
सर, तुम्ही बोलताय प्रभागाचा विकास झाला नाही, मात्र त्याच विधानसभेच्या इलेक्शनला आव्हाडांचा फोटो वापरून तुम्ही सोशल मीडियावर जे काही चित्र.
प्रभागाचा विकास झाला नाही, प्रभागाचा विकास झाला नाही असं बोलता येणार नाही. प्रभागात चांगल्या पद्धतीने कामं झाली आहेत, पण प्रभागामध्ये काही गोष्टी पाहिजेत. जसं काय त्या प्रभागात गार्डन असेल, गार्डन नाही आहे, स्कूल कॉलेज वगैरे काहीतरी पाहिजे तिथे, एक इंटरनॅशनल स्कूल पाहिजे. ह्याच्यासाठी या सर्व गोष्टी करण्यासाठी आम्ही प्रभागात काम करण्याचं गरज आहे.
महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, तुम्ही अं, राष्ट्रवादी घड्याळ घेतला, नेमकं काय?
माझे मित्र आहेत सगळे इथे, वरती माझे मित्र आहेत. दादांशी किंवा कोणाशी नजीबभाई किंवा परांजपे साहेबां थ्रू डायरेक्ट बोलू शकतो.
तो राष्ट्रवादीचा होता, राष्ट्रवादीचा आहे.
मी स्वी स्वीय सहाय्यक असल्यामुळे सगळे पी एनचे माझी दोस्ती आहे, त्यामुळे
आज आज तुमची आणि अजित पवारांची चर्चा झाली, कशा संदर्भात चर्चा झाली, काय बोलणं झालं?
ती चर्चा काही अधोरेखित आहे, ती थोडी ते नंतर कालांतराने समोर येईलच सगळ्यांच्या. हे कामं ज्या पद्धतीने कामं करायची आहेत त्या कामांबाबतीतच राष्ट्रवादी वाढवायची आहे. पुढे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकांमध्ये कसं काम करायचं, काय करायचं, कोणाला काय, या पद्धतीची ही चर्चा होती. त्यात ठाणे शहराचे अध्यक्ष असतील आनंद परांजपे साहेब, नजीब मुल्ला साहेब असतील, ह्या योग अध्यक्ष वीरू वाघमारे आहेत, हेमंत वाणी आहेत, तर आम्ही सगळे मिळून एकत्र बघणार आहोत कसं काय ते.
तो जिस तरीके से विधानसभा चुनाव में महायुति में जो बीजेपी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी थी उसको बीजेपी के सिंबल की वजह से सबसे ज्यादा फटका पड़ा। तो आने वाले नगर पालिका चुनाव में अगर आप खड़े होते तो आपके पीछे भी बीजेपी का सिंबल आने के चांसेस है, क्योंकि आप उन्हीं महायुति में है, तो इसकी दिक्कत आपको कहीं ना कहीं होगी कि नगर सेवक चुनाव में।
काम के ऊपर डिपेंड रहता है, जो कौन काम कैसा करता है. काम करने से आदत है, काम करते रहेंगे, पीछे नहीं हटते. जेब में का पैसा खाली हुआ तो भी फर्क नहीं गिरता. भगवान ने देके कुछ देके रखा है, दानत चाहिए काम करने का, मतलब अपने के जेब क्या गया तो भी चलेगा, लेकिन काम करूंगा, ये आदत हमारी पहले से है. मतलब हमारे क्षेत्र में कोई हमसे नाराज चल रहा है, हमको कुछ कोई उल्टा बोल रहा है, तो हम लोग उसके ऊपर टूट नहीं जाते. हम लोग उसको प्यार से बोला कि अरे हमारा क्या गलती हो गया है, माफ कर देना, ऐसी तरह से हम लोगों से बात करते हैं.
की जे तुम्ही आव्हाडांचे उजवे हात होतात, हेमंत वाणी तसेच होते, तर तुम्ही आव्हाडांना सोडून इकडे आला आहात, तर त्यांना काय सल्ला द्याल?
सल्ला देण्याइतपत मी काय एवढा मोठा नाही आहे, मी कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ताच ठीक आहे, पण कालांतराने बघूया काय होतात त्या बाबतीत नंतर आम्ही बोलू.
गेल्या काही दिवसांपासून तुमचं काय बोलणं झालेलं का, किंवा जी काही अडचणी असतील ते तुमच्या तुमच्यासोबत शेअर वगैरे केल्या का, काय बोलणं झालं?
मला मला सगळं मनात गोष्टी मनात ठेवायची सवय आहे. मी कधी कोणासमोर काय बोलत नाही, मी माझं दुखणं कोणाला उघड सांगत नाही. जे काय असतात ते माझ्या मनात ठेवतो, मला नाही पटेल तर मी ती गोष्ट करून टाकतो.
तुम्ही आता राष्ट्रवादी सोडली आणि आता पुढे अजून पण सोडणार आहे, याला सर्वस्वी आ- आव्हाडच जबाबदार आहे.
असं मी बोलणार नाही, कारण की मी तेच बोलतोय ना, कालांतराने ह्या प्रश्नांना उत्तर देऊ. थ्रोबॅक माझ्याकडनं नाही व्हायला पाहिजे असं मी बघतोय. म्हणजे ती काळजी मी घेतोय की माझ्याकडनं काय उलटं बोलताना आहे, मी काय त्यांच्या बाबतीत काय बोलू वगैरे, मग तिकडनं थ्रोबॅक वगैरे असं मी अजिबात काय बोलणार नाही.
तुम्ही अजितदादांसोबत जात असताना तुम्हाला फोन येत होते, आपण बसू, आपण बोलू,
माझा फोन स्विच ऑफ होता.
पण असं स्वतः अजितदादांनीच एक- एका वक्तव्यात म्हटलंय.
हो, पण माझा फोन बंद होता, मी झोपून होतो, वीरू माझ्यासोबत होता.
शेजाऱ्या सर्वांकडं ते निरोप देत होते, जे मित्र सोबती आहेत त्यांचे अजितदादा बोलले ते सत्य आहे, ते शेजारचे जेवढे मित्र होते आमचे त्यांच्या सर्वांकडे ते निरोप देत होते. ते अजितदादा बोलले, याचा फोन बंद होता.
वाणी साहेब, तुम्ही काय सांगाल?
काय
तुम्ही तर एकनिष्ठ होतात आव्हाड साहेबांचे, मग काय झालं एवढं काय बिनसलं?
काय होतं ना,
खंदे खंदे समर्थक होता तुम्ही आणि तुम्ही आज पक्ष सोडून हा काय?
एवढं काय बिनसलं आज अजित पवारांच्या पक्षामध्ये म्हणजे राष्ट्रवादीमध्ये तुम्ही प्रवेश केला?
बिनसलं नाही, बिनसलं कुठे बोललो, बिनसलं नाही सांगतो. आम्ही प्रभागात आज नगरसेवकाचं इलेक्शन होऊन मला वाटतं एक आठ एक वर्ष झाले असतील. आज आठ वर्षामध्ये प्रभागात काय कामं झाली आहेत? कुरकुंडे खरं बोलताय का खोटं बोलताय? ते आमच्या प्रभागातले म्हणून त्यांना विचारतो, काय प्रभागात कामं झाली आहेत हे कोणी विचार करा. कुठल्याही प्रभागात कामं झालेली नाही, पण मी फक्त गेलोय, आम्ही लोक गेलोय प्रभागाच्या कामासाठी, लोकांच्या हितासाठी, आम्हाला बाकी काही नाही.
तुम्हाला कमिटमेंट काय दिले का? जसं यांना पद दिलं, तुम्हाला कमिटमेंट काय दिले का?
त्यांना पण दिले पद, फक्त तटकरे साहेब नव्हते म्हणून
तटकरे साहेब नव्हते म्हणून माझं पॅरेंट्सचं पद राखीव ठेवलंय. राखीव म्हणजे सही झालेली आहे.
सही झाले ना लेटरवरती.
आता तुम्ही ज्या प्रभागात काम करता तिथे भाजपचे आणि शिवसेनेचे नगरसेवक आहेत, मग तुमचं पुनर्वसन कसं होईल तिथे?
हम्म. हम्म. पुनर्वसन हो न न हो, माझ्या लोकांसाठी कामं करायची आहे आणि मी यापूर्वी किती कामं करतोय हे सर्व आपण मीडिया जाणतात की मी जो वाटप केला तो माझ्या प्रभागात म्हणजे प्रभाग बारामध्ये कोणी केला नाही. एवढं वाटप आणि एवढा खर्च अख्ख्या प्रभागामध्ये कोणी केलाय सांगून द्या.
पण आव्हाडांसाठी तुम्ही आठ आठ महिने परागंदा सुद्धा झालात, तर मग आज अशी नेमकी काय परिस्थिती ओढवली की तुम्हाला सोडून यावं लागलं?
परिस्थिती काय ओढवली नाही, फक्त एकच, मी लोकांच्या हितासाठी किंवा लोकांना काहीतरी आपण गरज देणं लागतो आणि लोकांना आपण कामं करू शकत नाही लोकांची, त्यासाठी आम्ही आज निघावं लागलं. कारण लोकांचा भरपूर प्रेशर होता, काय एरियात कोणीच कामं करत नाही. आता तुम्ही बघितलं असेल, एक विचारे साहेब होते, ते नाही आहेत नगरसेवक.
आज कोण आहे प्रभागात? कोण आहे? अशोक राऊळ होते, ते नाही आहेत. आज प्रभागात कोण आहे? कोणच नाही. म्हणून हा मला आम्हाला डिसिजन घ्यावा लागला.
आता जिथे आलात त्यांचीच सत्ता आहे ठाण्यात. आता प्रशासक जरी असला तरी अनायासे त्यांचीच सत्ता आहे. मग तिथे तुम्हाला न्याय मिळेल एवढ्या तीन पक्षांच्या ह्याच्यात?
मिळेल ना, का नाही? लोकांच्या हितासाठी काम करतोय ना आम्ही. माझं हित नाही बघत आहे, माझ्या हितासाठी काम नाही करायचंय मला, लोकांच्या हितासाठी काम करायचंय. आणि नागरिक हितासाठी कामं करणार कोणी अडवणारच नाही. कोण अडवेल की करू नको म्हणून?
Thank you.
Thank you.
One to one नको रे.
One कुठे घेतात? वन टू वन नको घेत.
ये अपना हिंदी लेने देना,
हिंदी हुआ ना तेरा?
दो सवाल पूछा अभी उसमें।
ले तू पूछ ले, हिंदी पूछ ले.
हॅलो.
अभिजीत जी, क्या कहना चाहोगे, आज आपने राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत पवार पार्टी में प्रवेश किया है. इसके पहले आप जितेंद्र आव्हाड के पी ए भी माने जाते थे, अनेक वर्षों से उनके साथ थे, अभी विधानसभा के चुनाव में भी आप उनके साथ थे. ऐसा क्या गुजरा कि आपको अजीत पवार की पार्टी में जाना पड़ा?
जो बात चली थी, जो चुनाव चल रहा था, साहब का चुनाव था, जितेंद्र आव्हाड साहब का, जो हमारे बात हुई थी तो उस पर हम लोग ने मन से काम किया था. और बाद में जो प्रभाग में जो काम चलना चाहिए, मतलब जो हिसाब से निधि आना चाहिए प्रभाग सुधारने का, मतलब अभी उनका इलेक्शन हो गया, उसके बाद में अभी हमारा इलेक्शन है. अभी ठीक है, टिकट देते तो हमारा इलेक्शन था वो, तो वो हिसाब से काम चालू था. काम करने के लिए दिक्कत आ रही थी, कोई निधि नहीं था, कुछ नहीं था, जेब में का पैसा जा रहा था. तो यहाँ से दादा अजीत दादा के नेतृत्व में, परांजपे साहब के नेतृत्व में, नजीब मुल्ला साहब के नेतृत्व में जो निधि थाने में आएगा, थाने महानगर में आएगा, वो यूज कर सकते हैं. वो हिसाब से प्रभाग में जो गार्डन नहीं है, मेरे प्रभाग में गार्डन नहीं है, गार्डन का काम करना है, कॉलेज का प्रस्ताव है, उसके बाद में पेट्रोल पंप का प्रस्ताव है, स्कूल का प्रस्ताव है, बड़ा ऐसा क्रीड़ा का ग्राउंड चाहिए. वो हिसाब से सब ये चल रहा है, उसके ऊपर ये राजनीति चल रही है, उसको उसमें सुधराव आने के लिए हम लोग ने ऐसा पाउल
आपके ऊपर अनेक गंभीर मामले भी दर्ज हुए थे, अपने अपने आमदार को बचाने के लिए जिस तरीके से आपने जो है एक अधिकारी को जिस तरीके, फिर उसके अलावा तड़ीपार हुए आप, पब्लिक जिस तरीके से घर पे रेड गिरे, ऑफिस पे रेड गिरे, घर वालों को जिस तरीके से मानसिक छल किया गया था उसको लेकर भी, तो वो क्या दौर था, किस तरीके से वो दौर को देखते हो?
वो दौर था, वो अभी विरोधी पक्ष में है तो उतना तो संभलना चाहिए था। जो हिसाब से हम लोग ने किया, सबके लिए किया, बाद में वो दोस्त हो गए, वो ठीक है, वो छोड़ देना, उनका क्या निजी मामला है, निजी मामला रहेगा। लेकिन जो जैसे वो बोलते रहेंगे कि अभिजीत के लिए हम लोग ने क्या कम किया, वैसे हम भी बोल सकते हैं कि आपके लिए भी हमने कुछ कम नहीं किया।
अगर आप कहें
जो हिसाब से हम लोग ने जो कुछ भी हुआ, अभी पॉलिटिकल पार्टी रहेगी, मतलब सत्ताधारी पार्टी रहेगी, उसमें से जो प्रेशर आता था उसके ऊपर से हम लोग के ऊपर गुना दाखिल हुए ना। तीन सौ सात जो गुना दाखिल हुआ था, तीन सौ सात होना ही नहीं था वो, तो नॉर्मल मारपीट था वो, three twenty four, three twenty three वो गुना होना चाहिए था। उसके बाद में चुनाव के टाइम उन्नीस तारीख को चुनाव के एक दिन पहले तभी भी जो कुछ मामला हुआ उसमें भी तीन सौ सात नहीं दाखिल होना चाहिए था। तो ये चुनावी मामले में जो सब दिक्कत आ गई, उसके बाद में सब प्रेशर में गुना दाखिल हो गए। महेश अय्यर के केस में जो गुना दाखिल हो गए उसमें गलती किसका क्या नहीं, अभी वो तो दोस्त हो गए दोनों, लेकिन जिसके फैमिली पे वो आएगा, मतलब आज कार्यकर्ता तो बुरा लगेगा ना कि हमारे नेता की बेटी के ऊपर एक महानगर पालिका का अधिकारी ऐसी बात छेड़ रहा है, ऐसा बोल रहा है, मतलब भाईगिरी की भाषा कर रहा है, मार डालूंगा ये डालूंगा, तो वो हिसाब से वो सब चालू था। तब नेते थे हमारे, तो उनके लिए हम लोग ने किया।
सर, लेकिन जिस तरीके से सवाल उपस्थित होंगे कि अर्थमंत्री अजित पवार है, अगर निधि नहीं मिली इसकी वजह से आपने जो है पार्टी को चेंज किया, तो लेकिन क्या विधायक के पास जो खुद का निधि होता है वो भी इस्तेमाल कर सकते थे?
नहीं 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 आप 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 एक सेकंड, ऐसा थोड़ा फर्क करे।
विधायक विधायक का विधायक का निधि विधायक का निधि वो यूज करेंगे, उनको जो निधि मिलेगा वो यूज करेंगे। लेकिन प्रभाग में आने के लिए अभी स्कूल लाना है, स्कूल के लिए अढ़ाई सौ तीन सौ करोड़ लाना पड़ेगा, कॉलेज लाना है उसके लिए बड़ा निधि लाना पड़ेगा, वो भी निधि है ना। जो हिसाब से जिस पार्टी की सत्ता रहेगी वो वो पार्टी के लिए वो प्रस्ताव करेंगे तो निधि ला सकते हैं ना, हम बड़ा बड़े काम कर सकते हैं। वो हिसाब से अजीत दादा जो कुछ है सब
नहीं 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 नहीं, एक मिनट एक मिनट एक एक मिनट एक मिनट एक मिनट, आप ना ये जरा अलग तरीके से लेके जा रहे।
तो क्या आने वाले वक्त में
आप ऐसा ही करें, निधि के लिए नहीं गए, निधि बहुत आई है वहां पे, लेकिन जो जो काम होने चाहिए थे वो सब टेंडर, सब कॉन्ट्रैक्ट इन्होंने इनके हिसाब से रखे जो इनको कमीशन दे सके, इस वजह से काम नहीं हुए।
हम्म
और इस सब चीज को कंटाल के वो राष्ट्रवादी अजित पवार के गट में आए।
हम्म
आप समझ लो, थोड़ा सा बोलने में वो मिसअंडरस्टैंडिंग ना हो जाए, इसके लिए मैं बीच में बोलूं।
तो अभिजीत जी, माना जाए कि आने वाले नगर सेवक के चुनाव में अभिजीत पवार ये कैंडिडेट हो सकते हैं?
पार्टी ने टिकट दिया तो लड़ेंगे।
पार्टी के लिए लढेंगे.